शेळ पडली आहे ना, मग पाणी चांगला. अगोदर येऊ खावा होता रे.
खाली जाऊ आया.
तर नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके, Being Raajgo माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. नारळी पौर्णिमा झाली आहे, मासे पकडणार आहो. आता चाललाव मी आता वायंगणीतच आहे आणि वायंगणीच्या समुद्रावर चाललाव. हे रशियत आणि पुढे जाळा घेऊन चाललो आहे रानू आणि इकडे बारको पण आ.
मोठा जोडी नाही.
तर हे आमच्या अगोदर इले आहेत आणि यांका पण दोडी आहे. दोडी आहे ना रे, बारकी दोडी आहे. त्याच्याकडे टोळा त्यांचा काढून झाला म्हणजे हे अराउंड बारा एक वाजता इले असतील आणि आता वाजले तीन. दोन तास तरी जाळा समुद्रात ठेवूचा लागता. जेव्हा समुद्रात जाळा लाटा खाणार ना आणि तो जो लाटात खेळणारा मासो असता तो या जाळ्यात अडकता. दोरो दिसता काय राण्या?
काही सोडतो इथं सोडू आता.
हां, हय जरा वाटता चान्स. तर जाळा सोडूची पण टेक्निक हा. रानू, आपल्या ह्या जाळा किती मीटर हा? वीस मीटर. तर आमचा ह्या जाळा वीस मीटर हा. आणि रशी आपली किती हा?
दहा किलो.
दहा किलो म्हणजे किती मीटर?
हयसून ना तू येतो ते पुढे पुढे एवढी.
तर ह्याची सगळी डिटेल माका प्रफुल सांगू शकता. आणि प्रफुल आता मागून येता माझ्या. प्रफुलने ह्या वर्षी हा जाळा बांधला ना, तेव्हा जाळ्याचा जाळा फक्त नेट फक्त आपल्या ह्या रॉ नेट मिळता असा. त्याच्यानंतर ह्या सगळा आपल्या काम करूचा लागता. त्याका शिसा बांधूचा लागता, भोयराप बांधूचे लागतात आणि बाकीचे सगळे बारीक सारीक गोष्टी असतात ते आपल्या स्वतः करूचे लागतात. मग ते ह्या वर्षी आमच्या प्रफुलने हा जाळा बांधला. आणि रशी वगैरे आम्ही कसं असता सीझन वाईज जर जाळा फाटला किंवा एखादं मो मोठं मासो लागलो लाटात जाळा घुसमटला तर त्या जाळा वेस्ट जाता. त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी पुन्हा नवीन नेट बनवला. तर आता आम्ही नारळी पौर्णिमेनंतर पहिल्यांदा नेट टाकतो किंवा पहिल्यांदा जाळा सोडतो. ह्या जाळा सिस्टमॅटिक गुंडाळूचा लागता. हे असे एक एक मीटरवर जसा शिसा असता तसा त्या त्या गुंडाळणार. आता ही वरची साईड आहे आणि रानू आमचो ह्या साईडला ही जी प्रोसेस असता ना ती प्रॉपर करतो लागतं. हे बघा, एक शिसा घेऊन येऊ, पुढचा शिसा घेणार. ही खालची साईड हा आणि ह्यो भोयराबा. तर एवढ्या लाटात येऊन ह्या जाळा सोडूचा लागता. आणि ह्यो आमचा रानू चाललो पुढे, अजून पुढच्या लाटात सोडूक चाललो.
पुढे नको लागणार. हा, एकदा जाळा दोऱ्यात गावला का पुढे जातात. दोरो म्हणजे एक प्रवाह असता पाण्याचो, जय जोर असता आणि त्याच्यातून ह्या जाळा पुढे जाणार. एक छोटंसं प्रॉब्लेम झालो हा, त्या साईडने पण एखादा जाळा आणि आता आमच्या साईडने तड मारता, त्याच्यामुळे आता जाळा सांभाळून ओढूचा लागणार आणि आमका पण आमचा जाळा समुद्रात नीट सोडूचा लागणार. आणि ह्या सगळा कसा बसता, ह्यो दोरीवालो माणूस असता ना, आता दोरीवर आमचो प्रफुला, त्या माणसावर सगळा कसा बसता, जाळा आपल्या कसा फिरवूचा, कसा लाटात कसा लाटात खेळूचा, ह्या सगळा प्रफुल करणार. आणि ह्या जोराचं काम असता, कारण एवढी रशी पण असता, जाळा पण असता, त्याचा वेट असता, तर आपल्या ह्या दोरीवरून सगळा खेचूचा असता. तर इकडे आमचो प्रफुला आणि आता जाळं वाचवचा, नाही तर त्या जाळ्यात आमचा जाळा गोंधवणार. तर आता वाजले साडेसात आणि एकदा आम्ही जाळा काढला आणि जाळा पूर्ण गुंतला होता, घुसमाटला होता समुद्राच्या पाण्यात. आणि आमच्या जाळ्याची लेंथ मोठी आहे, त्याच्यामुळे जर झाळा पुढे नाही गेला तर थोडं गोंधळ होता आणि त्याच्यामुळे झाळा तेवढा गेला नाही, मग लगेच काढला आणि त्याच्यात फक्त दोन दोड्या गावली. आणि आता आम्ही पुन्हा टाकला आणि आता थोड्या वेळात आम्ही आता तो जाळा वर काढू, तर आपल्या तेव्हाच बघूक मिळत आतमध्ये किती मिळाला आणि काय मिळालं. आता
माका काय दाखवतो खुळावलं.
काय मेला खुळावलं, मेला जाळा गोंधावला एकदा.
काळू किती झालाय ब- टाकू नको ह्यो बाबा.
बाबा टाकणार मी या सगळा.
शा.
आणि इकडे आमचं प्रफुल बसलो तो भैराबावर लक्ष ठेवू ना, आणि आता पूर्ण काळोख आहे त्याच्यामुळे लक्ष ठेवूच लागणार. सो आता तयार आहे माणूस. प्रफुल काय वाटतं काय मिळत?
आता कर्ल्याच्या बाजूक झाडा गेला आहे त्या आता खडशी वगैरे किंवा वागळी सोनम वगैरे भेटू शकतात.
हा मग सोनम भेटू शकते ना.
हो, आता बघू अर्धा एक तासांनी वाढणार.
तर अर्ध्या एक तासानं आम्ही आता ओढणार आहोत,
आता खडशी बिडशी भेटली तर चांगलं उत्तम आहे. मोरी वगैरे.
म्हणजे सकाळी लिलाव चांगलो जाईल आमचो, मालवणला लिलाव जाणारच.
हां, लिलाव मालवणला जाणार मग सकाळी. पण तो काय उद्या सोमवार असल्यामुळे थोडं नाही तरी पण असणार बाजार.
श्रावण काय आता सगळ्यांचाच उपवास नसता, जर चांगलो रिपोर्ट मिळालो तर उद्या जरा
संध्याकाळी क्वार्टर का मारुती तेव्हा येतील सगळे गाडी घेऊन.
तर रानू मग उद्या तेजीता. आणि आता रशी थोडी गुटाळू घेतला ना,
त्याला काढ जरा.
आता बघू काय मिळता. तर फायनली आमचा जाळा ओढून झाला, लय मेहनत गेली जाळा ओढूक आणि पूर्णपणे अंधार झालेलो. बघू काय गावता. तो इकडे बारको, इकडे रानू.
फेल. भारत माता मुझे कुछ नहीं आता. याच्यावर पॉईंट मारा नाही. तर एवढी मेहनत करून आमका एक ही दोडी मिळाली आणि तिकडे एक सोनमा. सो आमचं मिशन आजचा फेल गेला. जाळा आम्ही जास्त वेळ ठेवला नाही, नाही तर मिळाले असते मासे. बघा, एक सोनमा आणि एक दोडी. दोन दोडी आहेत. याच्यात बॅटरी मार ना. दोन दोडी आहेत आणि दोन सोनम आहेत. बघा, एवढाच मिळाला. जाळा जर जेव्हा जायचा होता तेव्हा गेला असता तर अजून मासे मिळाले असते. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनल माझा आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.